मित्रांनो, मी आता ना साधू वासवानी चौकात आहे, एका फुटपाथवरनं चाललो होतो. तर फुटपाथला आहे ना जरा हे असे सुशोभीकरणासाठी ना असे काही पुतळे लावलेले आहेत. पण आपल्या भारतात ते ना माणसं लय भारी राहतात, युनिक माणसं राहतात, त्याच्यामुळे ते ना असं जे काही चांगलं दिसतं ना त्यांना असे पुतळे वगैरे जे भारी वाटतं ना त्याचं ते नुकसान करून टाकतात. कारण का तर ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ना हे चांगलं दिसत नाही रस्त्यावर असं नाही का, म्हणून ते तोडून टाकतात, फोडून टाकतात. आता हे बघा, या पुतळ्याची बघा कशी अवस्था केली. आले ऑटोमॅटिक तर तुटला नसणार आहे बरं का, अवघड काम आहे बाबा. मित्रांनो, आता चाललोय फुटपाथनी चालत चालत, भारी वाटते, काही विषय नाहीये रील बनवायला. हे बघा इथं पण एक पुतळा आहे, रील बनवायला काही विषय नाही, जस्ट वाटलं जरा पब्लिक मध्ये रील बनवावी, व्हिडिओ बनवावा म्हणून मोबाईल काढला आणि डायरेक्ट शूटिंग चालू केले. तर मित्रांनो, आता मी चाललोय घरी, कामानिमित्त आलो होतो इकडं. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या एखाद्या रीलमध्ये. आताच्यासाठी एवढंच, टाटा बाय बाय.